नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, for T E T students, child psychology and pedagogy. प्रश्न असा आहे मित्रांनो, meaningful sensation is dash whereas sensation is dash without meaning. First option, concept comma perception. Second option, perception comma knowledge. Third option, knowledge comma perception. Fourth, perception comma concept. मराठीमध्ये अर्थपूर्ण संवेदना म्हणजे डॅश कॉमा तर संवेदना म्हणजे अर्थरहित डॅश होय. पर्याय असे आहेत मित्रांनो. पहिला पर्याय संबोध कॉमा अवबोध, नंबर दोन अवबोध कॉमा ज्ञान, नंबर तीन ज्ञान कॉमा अवबोध, नंबर चार अवबोध कॉमा संबोध. तर स्पष्टीकरण असे मित्रांनो की संवेदना ही प्राथमिक स्वरूपाची ज्ञान देणारी प्रक्रिया आहे. तर संवेदनांना पूर्वानुभवांच्या आधारे अर्थ प्राप्त झाला की अवबोध होतो. डोळ्यांना लाल रंग दिसणे म्हणजे संवेदना होय. तर तो लाल रंग जास्वंदीच्या फुलांचा आहे असा ज्यावेळेस मेंदू अर्थ लावतो त्यावेळेस अवबोधाची प्रक्रिया ही घडून येते. म्हणून इथे उत्तर असं आहे की meaningful sensation is perception whereas sensation is knowledge without meaning. आता या ठिकाणी मराठीमध्ये अर्थपूर्ण संवेदना म्हणजे अवबोध होय, तर संवेदना म्हणजे अर्थरहित ज्ञान होय. तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे.